सिंहगडावर फिरायला गेलेली पाच मुलं अडकलेली आहेत. मुलांनी व्हिडिओद्वारे याची माहिती दिलेली आहे. आता पोलिसांकडून मुलांचा शोध सुरू आहे.
सर, हा बघा दगड आहे. हे समोर परफेक्टली गाव आहे बघा, गाव दिसतंय सर. इथं लाल घर आहे नाही सर, या लाल घराच्या पासून एकदम सरळ तुम्ही इथं या सर असं. सर, हा बघा दगड आहे. हे समोर परफेक्टली गाव आहे बघा, गाव दिसतंय सर.
थेट जाऊ आपण Pune मध्ये आमचे प्रतिनिधी सागर आवाड आपल्याशी फोनद्वारे जोडले गेलेले आहेत.
इथं लाल घर आहे नाही सर, या लाल घराच्या पासून एकदम सरळ तुम्ही इथं या सर असं.
सागर, या व्हिडिओद्वारे मुलं सांगतायत कुठे आहोत, मुलांचं योग्य ठिकाण कळलंय का आणि शोध त्यांचा सुरू झालाय का?
सर, हा बघा दगड आहे.
नक्की आपण जर पाहिलं तर मुलांनी हा व्हिडिओ प्रसार माध्यमांवरती पाठवलेला आहे आणि पोलीसही त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पाच मुलं जे आहेत ते Sinhagad फिरण्यासाठी गेलेले होते, मात्र ते रस्ता चुकल्यानंतर त्यांना रस्ता जो आहे तो सापडत नाही आणि ते पूर्ण अडकलेले आहेत, कारण की मोठं गवत जे आहे ते सिंहगडांवरती वाढलेलं आहे. त्याचबरोबर पाऊस सुरू आहे, धुकं सुरू आहे, त्यामुळं रस्ता दिसेनासा झालेला आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एका रेंजच्या ठिकाणी येऊन त्यांनी हा व्हिडिओ प्रसार माध्यमावरती टाकला आणि त्यानंतर रेस्क्यू टीम जी आहे ती सिंहगडावरती सध्या पोहोचलेली आहे. त्याचबरोबर हवेली पोलीस जे आहेत तेही पोहोचलेले आहेत आणि मुलं जे लोकेशन सांगतायत त्या लोकेशन पोहोचण्यासाठी पोलिसांना अजून काही वेळ लागणार आहे. मात्र पोलिसांना या मुलांचं लोकेशन सध्या तरी मिळालंय. मात्र हे पाच मुलं आज सकाळी Sinhagad फिरण्यासाठी गेलेले होते.
सागर, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. ही जी पाच मुलं अडकलेली आहेत त्यांचं ठिकाण आता कळलेलं आहे आणि आता पोलीस त्यांच्या सुटकेसाठी तिथे पोहोचतायत. सिंहगडावर ही मुलं फिरायला आली होती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.